अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी आरोपी असलेले विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना आज बीडच्या न्यायालयात हजर केला असता त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. त्यामुळे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. लैंगिक अत्याचार प्रकरणी हे दोघेही पोलीस कोठडीत होते आणि त्यांना आज न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता पोलिसांनी त्यांची कोठडी वाढून मागितली होती. मात्र आरोपींच्या वकिलांनी पोलीस कोठडीला विरोध करत पोलीस पोस्कोबद्दल चौकशी न करता पवार आणि खाटोकर यांच्या मालमत्तेची आणि त्यांच्या जागेबद्दल विचारणा करत असून त्यांनी इन्कम टॅक्स भरला आहे का अशी चौकशी पोलीस करत आहेत. त्यामुळे हे काम लाचलुचपत विभागाचं असून पोस्कोच्या चौकशीसाठी यापूर्वीच आरोपींना पोलीस कोठडी देण्यात आली होती असा युक्तिवाद करत न्यायालयीन कोठडीची मागणी केली असता न्यायालयाने विजय पवार आणि खाटोकर या दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून दोघांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. उमाकिरण शैक्षणिक संकुलात पवार आणि खाटोकर यांनी एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता आणि या प्रकरणी मुलीने शिवाजीनगर पोलिसात दोघांच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच प्रकरणाच्या चौकशीसाठी त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं होतं आणि आज कोर्टासमोर हजर केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे विजय पवार आणि प्रशांत खाटोकर यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.